बोल बोल, घरी एवढं बोलतेस मला आज.
झालं, घरी बोलते. प्रवास सुरू झाला या पिक्चरचा आणि तिसऱ्या दिवशी केदार पडला, त्याचा हात फ्रॅक्चर झाला. त्यानंतर म्हणजे नाही म्हटलं तरी मी घाबरली होते, पण माझा कास्ट, माझी क्रू, सगळ्या जणांनी जो सपोर्ट करून जो जिद्दीने उभे राहिले आहेत त्याच्याबरोबर, त्याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद करते त्यांचे सगळ्यांचे. म्हणजे ज्या परिस्थितीमधनं आम्ही ते 30 दिवस काढलेले आहेत फुल फ्लेजमध्ये, तर मी परत सगळ्या जणांचे आभार मानते. Thank you so much.
झालं.
येस, सो मी विनंती करतो मॅम, सर, आपण स्थानापन्न.
Thank you, thank you very much.
Thank you sir. तर ज्यांनी या सिनेमावर विश्वास दाखवला ते आपल्याला भेटले. आता मी पुढे विनंती करतो या सिनेमाच्या कास्टला, मी एक एक करून.